नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना अकोल्याच्या वतीने तांत्रिक कामगारांचा सत्कार व कामगार मेळावा. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना अकोल्याच्या वतीने तांत्रिक कामगारांचा सत्कार व कामगार मेळावा 28 ऑगस्ट बुधवारला सकाळी 11 वाजता hotel centre plaza, Kedia plot येथे आयोजित केला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष संघटना अध्यक्ष भाऊसाहेब भाकरे हे असतील, तर उद्घाटन खासदार अनुप धोत्रे करतील आणि मुख्य अतिथी म्हणून आमदार रणधीर सावरकर असतील. कार्यक्रम स्वागताध्यक्ष तांत्रिक कामगार संघटना सरचिटणीस हाजी सय्यद जहरुद्दीन हे असतील, तर मुख्य अतिथी म्हणून माजी महापौर सौ अर्चना म्हसने, मुख्य अभियंता सुहास रंगारी, महावितरणच्या अधीक्षक अभियंता सौ प्रतीक्षा शंभरकर, महापारेषणचे अधीक्षक अभियंता संजय काटकर, कार्यकारी अभियंता जयंत पैकी, गोरक्षनाथ सपकाळे, जयंत म्हसने हे राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना अकोला संयोजक सुनील झेड गवई तथा संयोजन समिती यांनी केले आहे.
महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना 1701, मध्यवर्ती कार्यालय औरंगाबाद, पश्चिम विदर्भ कार्यालय अकोला येथे दिनांक 28/8/2024 रोजी बुधवार सकाळी 11 वाजता हॉटेल सेंट्रल प्लाझा येथे सत्कार समारंभ व कामगाराचा मेळावा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय भाऊसाहेब भाकरे पाटील, तसेच सत्कार मूर्ती व उद्घाटक माननीय खासदार अनुपजी धोत्रे साहेब, प्रमुख अतिथी माननीय रमेशभाऊ सावरकर, प्रमुख पाहुणे महापौर अर्चनाताई मसने, कार्यकारी मुख्य अभियंता माननीय रंगारी साहेब व स्वागताध्यक्ष आमचे आन बान शान माननीय सय्यद जैरुद्दीन साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तरी ही संघटना जवळपास 1997 पासून आतापर्यंत कामगाराच्या प्रश्नावर लढत आहे आणि प्रत्येक प्रश्नाच्या लढ्याला यश येत आहे. त्यामुळे हा कामगार मेळावा आयोजित केलेला आहे. तरी या कामगार मेळावा हा बहुसंख्येने उपस्थित राहून आपण साजरा करावा असे मी संयोजक म्हणून सुनील जेड गवई आपणास नम्र विनंती करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.